ओके, हा चला आता ऍक्शन नीट बघा, दिसत असेल आणि जागेवर लागत आवडलं तर अजून दुसरं घेऊ शकतो आपण, तर आवडलं तर. ओके, हा घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टन टन टन,
आवाज आवाज पाहिजे. घंटा झाली टन टन टन,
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 शाळा सुटली हम्म हम्म हम्म,
शाळा सुटली हम्म हम्म.
नंतर हात मागे ना. घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टन टन टन,
शाळा सुटली हम्म हम्म हम्म,
शाळा सुटली हम्म हम्म.
घंटा झाली शाळा सुटली दप्तर पाठीवर घ्यायचं,
घंटा झाली शाळा सुटली दप्तर पाठीवर घ्यायचं,
घंटा झाली शाळा सुटली दप्तर पाठीवर घ्यायचं,
घंटा झाली शाळा सुटली दप्तर पाठीवर घ्यायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding.
इकडून गाडी तिकडून गाडी मधीच रिक्षा येते,
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते,
इकडून गाडी तिकडून गाडी मधीच रिक्षा येते,
इकडून गाडी तिकडून गाडी मध्येच रिक्षा येते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते,
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं,
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं,
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं,
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong ding.
रस्त्या ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू.
डाव उजव करीत करीत घरी आपल्या जायचं,
डाव उजव करीत करीत घरी आपल्या जायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा,
Ding dong ding dong ding dong ding.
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 कुणी कुणाला मारायचं नाही.
कुणी कुणाला मारायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
गप्पा मारत हसत खेळत रोजच शाळेला यायचं.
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 रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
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 Ding dong ding dong ding dong ding.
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 Ding dong ding dong ding dong ding.